सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ आरतीताई यांचा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की खरंच महाराजांचे श्रद्धेने विश्वासाने जर सेवा केली तर महाराज कशा प्रकारे जीवनात अशक्य असणारी गोष्ट शक्य करून दाखवतात. खूप सुंदर असा अनुभव ताईंना स्वामींनी दिला आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती शेअर करावा आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महाराजांचे असेच रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरंच अनुभव लिहिताना आज मन भरून येत आहे. आज मी माझ्या जीवनात सर्वात मोठा स्वामींचा पहिला मला आलेला अनुभव सांगत आहे. मी खूप दिवसापासून स्वामी सेवा करते असं नाही, पण माझ्या घरामध्ये स्वामींची मूर्ती खूप दिवसापासून होती, पण मी काही सेवा करत नव्हती. मी जेव्हा सेवेत नव्हती तेव्हा अक्कलकोट येथे गेली होती. तिथे गेल्यानंतर मला पंडित असतात त्यांनी एक महाराजांचा हार दिला होता. तो हार मला खूप म्हणजे खूप त्याच्याकडे बघितलं की असं वेगळंच वाटायचं. तो मला फेकूच देऊ वाटत नव्हता. तो हार मी जपून ठेवला होता आणि असेच माझे दिवस पुढे चालले होते. घरात अडचणी ह्या खूप वाढत होत्या. घरात जॉईंट फॅमिली असल्यामुळे भांडणंही खूप होत होते. त्यामुळे मी सेपरेट झाली होती आणि आता खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्याला सुरुवात झाली आणि संकटही त्याचप्रमाणे वाढत होती. संकटांचं वादळ थांबत नव्हतं आणि या वादळामध्ये काय झालं की माझे मिस्टर ITमध्ये जॉबला होते. त्यांनी करोना काळात वर्क फ्रॉम होम असल्यामुळे घरून काम सुरू केलं. त्यानंतर काय झालं ना की त्यांनी एक कंपनी असून दुसऱ्या कंपनीत ही काम चालू केलं. असं खूप दिवस चाललं. पण एकदा काय झालं ना की कंपनीवाल्यांना ते कळलं आणि आमचा जॉब गेला. जॉब गेल्यानंतर आता काय करावं, कुठे मार्ग सापडत नव्हता. आता मला घरीही जायचं नव्हतं, कारण मी खूप मुश्किलीने खूप प्रयत्नाने तेथून निघली होती. मला पुन्हा त्या जाळामध्ये जायचं नव्हतं. काय करावं करेना. खूप इंटरव्ह्यू दिले पण कुठेही सिलेक्शन होत नव्हतं. जेव्हा व्हेरिफिकेशन यायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तिथे ते दिसायचं आणि लगेच रिजेक्शन व्हायचं. असे आमचे 4-5 महिने खूप डिप्रेशनमध्ये चालले होते. काय करावं कुठेच मार्ग सापडत नव्हता. अक्षरशः खूप रडू यायचं. याच दरम्यान मी माझ्या मैत्रिणीचा म्हणजेच माझा अनुभव तिने बघितला. यूट्यूबला तिने माझा चॅनल बघितला, माझे व्हिडिओ बघितले. त्यावेळेस ती मिस्टरांना बोलली की अहो, ही तर माझी मैत्रीण आहे, पण हिचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे नाही. त्यावेळेस मिस्टर बोलले, अगं आपण हिचा कॉन्टॅक्ट नंबर शोधण्याचा प्रयत्न करूया. त्यावेळेस काय झालं ना की असेच आम्ही शोधत होतो आणि खरंच महाराजांची कृपा ही खूप आगत आहे. जे काही करतात ते स्वामीच करून घेत असतात याची प्रचिती मला आली आणि मला तिचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला आणि आमचे बोलणे झाले. त्यावेळेस प्रश्न उत्तर सेवा देण्यात आली. प्रश्न उत्तर सेवा घेऊन आम्हाला त्यांनी जे काही सांगितलं ते मी सर्व केलं. आम्ही ती चालू केलं. मला 108 स्वामीचरित्र पारायण, 51 दुर्गा सप्तशती, 51 मल्हारी सप्तशती ह्या अशा सेवा देण्यात आल्या. आता मला थांबायचं नव्हतं, कारण स्वामींवरती आता मी विश्वास ठेवला होता. आता वाटत होतं की अशक्य ही गोष्ट फक्त स्वामीच शक्य करू शकतात. स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवला, पूर्ण विश्वासाने सेवेला लागली मी. मला आता माझे 108 पारायण मला 15 दिवसामध्ये कंप्लीट करायचे होते, कारण मला लवकरात लवकर जॉब पाहिजे होता. त्यावेळेस मी स्वामींना विनंती केली की स्वामी, ही जी काही सेवा दिली आहे ती सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घ्यावी, असे मी स्वामींना विनंती केली. आणि काय आश्चर्य ना की स्वामी रोज माझ्याकडून 7, 6, 8 असे स्वामीचरित्राचे पारायण करून घेऊ लागले. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती ही मी वाचत होती आणि माझे मिस्टर मल्हार सप्तशती याचे पारायण करू लागले. आता आमचा प्रश्न आम्हाला लवकरात लवकर सोडवायचा होता. खूप इंटरव्ह्यू त्या दरम्यानही चालू होते. जो आम्हाला जॉब दाखवत होता त्यानेही नकार दिला. त्यावेळेस खूप दुःख वाटत होते की आपण सेवा करतोय पण कुठेच काही दिसत नाही, आशेचा किरण कुठंच दिसत नाही. त्यावेळेस मी माझ्या मैत्रिणीला कॉल केला. त्यावेळेस ती बोलली की टेन्शन घेऊ नको, महाराज परीक्षा बघतात आणि अशक्य असणारी गोष्ट शक्य होईल, फक्त स्वामींवरती विश्वास ठेव. तिच्या वाक्यावरती मला थोडा आधार आला आणि मी पुन्हा जोमाने स्वामींची सेवा करू लागले. या दरम्यान मला कधी वाचनाची सवय नव्हती आणि एवढा वेळ बसायचीही सवय नव्हती.
त्यामुळे माझं तोंड आणि गुडघे ही दुखू लागले आणि मी काय स्वामींना विनंती केली की स्वामी, मी तुमची खूप सेवा करेल, पण माझं तोंड आणि गुडघे दुखू देऊ नका. आणि जी काही विभूती होती मी तिथे लावली आणि काय आश्चर्य ना की माझं दुखणं थांबलं आणि महाराजांची सेवा सुरू केली. 108 पारायण माझे 15 दिवसात कंप्लीट झाले. पारायणाचं उद्यापन खूप छान केलं. पुरणपोळी करून आरती करून महाराजांची त्यावेळेस माझं उद्यापन तिथे संपन्न झालं. 108 पारायण होऊन गेले. आता तरीही कुठेही आम्हाला काही जॉब मिळत नव्हता. आता काय करावे? त्या दरम्यान मी <clears throat> दुसरीही सेवा सुरू केली आणि आमचा इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्यानंतर मिस्टर बोलले की खूप खराब इंटरव्ह्यू झाला आहे, इथेही माझं सिलेक्शन होऊ शकत नाही. खूप नाराज झालो होतो. वार गुरुवार होता. आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. अर्ध्या रस्त्यातच गेलो, तेथे आम्हाला कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालं आहे, आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. हे ऐकल्यानंतर खूप आश्चर्य वाटलं, कारण इतका खराब इंटरव्ह्यू जाऊन कसं सिलेक्शन झालं. गुरुवार आहे, महाराजांचीच काहीतरी लीला आहे. खूप बरंही वाटत होतं, पण आता टेन्शन होतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं. तर पुढचा गुरुवारी त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार होतं. मी लगेच ठरवलं की मी आता 11 गुरुवार व्रत करणार आहे. मी पहिलाच गुरुवार खूप छान पार पडला आणि त्या दरम्यान स्वामी जयंतीनिमित्त केंद्रात गुरुचरित्र पारायण बसलं आणि मीही ठरवलं की या पारायणाला मला बसायचं. महाराजांनीच माझ्याकडून करून घेतलं असंही म्हणावं लागेल, कारण स्वामींच्या कृपेने माझ्याकडून स्वामी ह्या सेवा करून घेत होते. आणि आश्चर्य म्हणजे माझं गुरुचरित्र पारायण हे खूप छान प्रकारे पार पडलं आणि यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही सक्सेसफुल झालं. कुठेही कुठलाच प्रॉब्लेम आला नाही. त्यानंतर माझी ज्या दिवशी सांगता होती गुरुचरित्र पारायणाची, त्या दिवशी यांना जॉईनिंग लेटर आलं आणि माझ्या जीवनामध्ये अशक्य असणारी गोष्ट स्वामींनी खरंच शक्य करून दाखवली. जर स्वामी नसते तर आजही आम्ही भटकत असतो, कारण माझे 2 लेकरं आम्हाला सांभाळायचे आहे. या लेकरांचं पालनपोषण करण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी नोकरीची फार गरज होती आणि ती फक्त माझ्या स्वामींमुळे ही माझ्या जीवनात आली आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.